हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? खूप दिवसांनी भेटतोय आपण आणि ना आज सेंट लुईसमध्ये ह्या सीझनचा पहिला स्नो आलेला आहे. मस्त पडतोय, सकाळपासनं पडतो आहे. अ, सकाळी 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 उठल्या उठल्या काय तर आम्हाला दिसला समोर, छान उठल्या उठल्या दिसतोय की स्नो पडतो आहे. खूप मस्त वाटतंय. आणि ना कितीही झालं तरी ना सीझनमधला जो पहिला स्नो असतो ना त्याची मजाच एक वेगळी असते, ती एक्साइटमेंट वेगळी असते. तर मस्त वाटतंय, तुम्ही पण आमच्याबरोबर एन्जॉय करा. बघा.
Snowball!
बघा, तिने पूर्ण ना डोअरला पण स्नोनी मारून मारून तिला खेळायचंच आहे कारण सगळ्यांसोबत. Let's go बेटा.
Hooray! Snowball! <laughs> No.
माई खूप दिवसापासून वाट बघत होती. ट्रेजर फाउंड करत आहे ती.
I got it.
खूप मस्त वाटतंय अगदी यावर्षी. आणि ना खूप लवकर पडलेला आहे स्नो करताय, खूप लवकर पडलाय स्नो. आणि माई बघा, ते माईचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे तिकडे. माऊ <laughs> ती तिचं नाव लिहिते.
I can make me too. मी पण बनवू शकतो.
काय करते ग माऊ तू?
माझं name.
तुझे नेम लिहित आहे.
माहीचा स्नो खेळून झाला आणि ती म्हणाली, आई मला ना माझे फिश बघायला जायचं आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये एक छोटंसं पॉन्ड आहे, त्यात फिश आहेत. तर तिला असं झालं स्नोमुळे त्यांना काही झालं नसेल ना, त्या मला दिसतील ना. आणि आम्ही सोसायटीला पण एक राऊंड मारून आलो आणि इतकं मस्त वाटत होतं ना, स्नो पडतोय, आम्ही फिरतोय आणि रात्रभर स्नो सुरू होता. आणि दुसऱ्या दिवशी काय परत स्नो खेळायला तयार.
<laughs>
स्नो जसा सुरू होतो ना तसंच माहीचं तेव्हापासूनच सुरू होतं की आई मला स्नोमॅन बनवायचा आहे, स्नोमॅन बनवायचा आहे. तर तिचा स्नोमॅन बनवला आणि लगेच आमचं थोडं खेळून नाही होत तर परत स्नो पडायला सुरुवात झाली.
कसा कडक झालाय ना आज. काल पूर्ण कडक झालाय स्नोमॅनची. <laughs>
आणि स्नो पडून गेल्यावर जेव्हा पहिलं ऊन पडतं ना तेव्हा इतकं छान वाटतं ना. तर म्हटलं आपण छोटंसं ड्राईव्हला जाऊन येऊया. तर आमच्या घराजवळचा एक लेक आहे, तर तिथे आम्ही निघालो आहे ड्राईव्हला आणि इतकं छान वाटतंय ना, मन अगदी प्रसन्न झालंय. तर हा एक छोटासा ब्लॉग होता स्नोचा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.